पडे पाऊस जोऱ्यात, नाचे पिसार खोलून बघ मोर तोऱ्यात. नाचे पिसार खोलून बघ मोर तोऱ्यात. घेऊ श्रावण टिपून फुले फुलली डोंगरी. घेऊ श्रावण टिपून फुले फुलली डोंगरी. येता वेलीन बहार शालू हिरवी पांगरी. येता येलीन बहार शालू हिरवी पांगरी. आला श्रावण नाचत रा सण सणांची साखळी. आता फुलं तो रानात पाना पानात पाकळी. आला श्रावण घेऊन सदा पावसाच्या धारा. आला श्रावण घेऊन सदा पावसाच्या धारा. नाही लागणार मेळ कुठे मिळेल हो थारा. नाही लागणार मेळ कुठे मिळेल हो थारा. चला निसर्ग पाहूया करेना नाविद खेळ. चला निसर्ग पाहूया करेना नाविद खेळ. कसे लावावे अंदाज नाही बसणार मेळ. कसे लावावे अंदाज नाही बसणार मेळ. पहा पाऊस पडता येतो सुगंध मातीला. पहा पाऊस पडता येतो सुगंध मातीला. येतो फुलांना बहार नित्य सुवास रातीला. येतो फुलांना बहार नित्य सुवास रातीला. घेऊ श्रावण टिपून नाच पावसात सदा. घेऊ श्रावण टिपून नाच पावसात सदा. होई आनंद मनाला पाहू निसर्गाची अदा. होई आनंद मनाला पाहू निसर्गाची अदा. चला चला रे गड्यांनो आता पावसात भिजू. चला चला रे गड्यांनो आता पावसात भिजू. खाऊ चला मूग भाजी रंग पांघरून निजू. खाऊ चला मूग भाजी रंग पांघरून निजू. शेवटचं कडवं आहे. नाच गाऊन थकलो चला चला आता घरी. नाच गाऊन थकलो चला चला आता घरी. चला करा गडबड येते पावसाच्या सरी. चला करा गडबड येते पावसाच्या सरी. धन्यवाद.